वसईत एका साठ वर्षाच्या महिलेची राहत्या घरात हत्या करण्यात आली होती. ही घटना सोमवारी मध्यरात्री बाराच्या दरम्यान उघड झाली होती. माणिकपूर पोलिसांनी अवघ्या दोन तासात या घटनेचा छडा लावून दोन आरोपींना ताब्यात घेतला आहे. हे दोघेही अल्पवयीन असल्याची माहिती आहे. मात्र मुख्य आरोपी हा मयताच्या भावाचा मुलगा आहे आणि तो घराच्या जवळच राहतो. तो अवघ्या पंधरा वर्षाचा असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचसोबत असणारा त्याचा मित्र हा अवघ्या सोळा वर्षाचा आहे. माणिकपूर पोलिसांनी सध्या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून हत्येच्या कारणाची माहिती घेतली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरिलाल जाधव यांनी दिली आहे. वसईच्या वऱ्हाणपूर उमेळमान गावात भीमाई या बंगल्यात दुर्गा संजय बनसोडे ही साठ वर्षीय महिलेची हत्या करण्यात आली होती. ही महिला घरात एकटी राहत होती. तिचा मुलगा वालिव येथे राहत होता. सोमवारी सकाळपासून दुर्गा या फोन उचलत नसल्याने मुलाने रात्री येऊन बघितल्यावर हॉलच्या आत रक्ताचे डाग दिसले. त्यामुळे पोलिसांना बोलावण्यात आले. त्यानंतर ही घटना उजेडात आली. मृतदेह बाथरूममध्ये होता आणि बेडवरील गादी काढून बेड उघडण्यात आला होता. तसेच बेडरूमच्या दरवाजाला बाहेरून स्क्रूड्रायव्हर लावण्यात आला होता. प्राथमिक माहितीनुसार मयत आत्या काहीतरी कारणावरून ओरडल्याने त्याच्या मनात आत्याविषयी राग होता आणि रागातून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर वसईतील नगरसेविका प्रमिला पाटील यांनी माहिती देताना सांगितले की, माझ्या गावातील गंगा विहीर परिसरात एक भीमाई निवास आहे. त्या भीमाई निवासामध्ये दुर्गा संजय बनसोडे ही साठ वर्षीय महिला राहत होती. रात्री त्या महिलेचा खून झाला असं समजलं. त्यानंतर पोलीस आले. पोलिसांनी मृतदेह पंचनाम्यासाठी नेला आहे आणि पोलीस पुढचा तपास करीत आहे. ती महिला एकटीच राहत होती. अद्याप संपूर्ण माहिती मिळालेली नाही. मात्र पोलिसांनी तिघांना ताब्यात घेत असल्याची माहिती आहे.